आता तुम्हाला मित्रांनो दाखवतो मी कावळ्याची अदभुत कथा आणि व्हिडिओ. यामध्ये तुम्ही बघा, हा कुठून तरी एका ठिकाणावरनं आपलं अन्न आणलेलं आहे. हा शाकाहारी आहे आहे आणि मांसाहारीसुद्धा. आपलं जे अन्न आहे ते धुवून आणि स्वच्छ करून खाण्याचा प्रयत्न करतोय. आणि कावळा हा चतुर आणि हुशार समजला तो समजला जातो पक्ष्यांमध्ये आणि सर्वात हुशार पक्षी म्हणून संबोधला जातो. आता बघा, हा खातोय आणि स्वच्छ केलेलं आहे. आता हे स्वच्छ करून हा काय करतो, एक जागा शोधतो कुठे स्वच्छ असेल तिकडे आणि हे आपलं खाद्य ठेवून खाण्याचा प्रयत्न करेल. आता जागा शोधतोय, शोधायला जाईल असं वाटतंय. कुठे सगळीकडे माती दिसते, पाहतोय सगळीकडे मातीच माती आहे. आता मला वाटतंय कुठेतरी स्वच्छ जागा बघून किंवा दगडावरती ते ठेवलेलं हे जे अन्न आहे मांसाहारी, तो उचलून घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल कदाचित. हे बघा, आला आला आणि हे घेऊन जाईल आता लगेच घेऊन तोंडात पकडून घेऊन जाईल आणि एका ठिकाणी दगडावर बसून खाण्याचा प्रयत्न करेल कदाचित. हे बघा, दगडावर ठेवलेलं आहे त्याने, मातीमध्ये नाही ठेवले. आणि याचाच अर्थ होतो की हा किती हुशार आहे. पहा मित्रांनो, आता एक एक कण सुद्धा तो ठेवणार नाही, सर्वच सर्व आपलं खाद्य खाऊन फस्त करून टाकेल. हा संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, पुढे काय होते यापुढे आपल्याला कळून जाईल. तो कावळा शिवतो आपल्या पिंडीला असं मानलं जातं. आणि स्वच्छ तोंड पुसतोय. जे काही छोटे छोटे तुकडे पडलेले आहेत ते पण खाण्याचा प्रयत्न करतो. एकही कण तो न सोडता सर्व खाद्य खाऊन निघून जाण्याचा प्रयत्न करेल असं वाटतंय. आता खाऊ.